नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही दिवसांपूर्वी नाशिक मुंबई महामार्गावर आठवा मैल जवळील पायलट हॉटेलसमोर भरदुपारी पहिलवान भूषण लहामगे याचा धारदार हत्याराने आणि गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. या हत्याप्रकरणी भूषण याचा चुलत भाऊ वैभव लहामगे यास अटक करत वाडिवऱ्हे पोलिसांनी या गुन्ह्याची उकल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाडिवऱ्हे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून वाडिवऱ्हे पोलिसांनी सर्व बाजूंनी कसोशीने तपास करून भूषण लहामगे याचा चुलत भाऊ वैभव यशवंत लहामगे यास अटक करून त्याच्याकडून सदर गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायनर कार त्र्यंबकेश्वर येथील पार्किंगमधून तर वालदेवी धरणालगत पुरून ठेवलेल्या गुन्ह्यात वापरलेला गावठी कट्टा हस्तगत केलाय. या गुन्ह्यामध्ये वैभव याचे इतर दोन साथीदार देखील सहभागी असल्याची कबुली वैभव यांनी दिली असून ते अद्याप फरार आहेत. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. वैभव लहामगे ठाणे येथील वागळे इस्टेटमधील चेकमेट दरोडा प्रकरणातील आरोपी असून तो सध्या जामिनावर बाहेर आहे. वैभव आणि भूषण याचा वडिलोपार्जित जमिनीच्या वाटणीवरून वाद होता. त्या कारणावरून त्याने भूषण लहामगे याचा खून केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नाशिक रोड शहरातील नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दहा किलो सोने घरफोडी प्रकरणामध्ये देखील वैभव लहामगे याचे नाव नाशिक शहरातील सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दहा किलो सोने घरफोडी प्रकरणामध्ये देखील वैभव लहामगे याचे नाव नाशिक शहर पोलिसांच्या तपासात समोर आले असल्याचे समजते. या गुन्ह्याचा तपास नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बाबूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली वाडिवऱ्हे पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिराडे, राजू पाटील, पोलीस नाईक प्रवीण काकड, विक्रम काकड, शरद धात्रक, अदीप पवार, धोंगडे, मांदवडे, एशी गीते, तुपलोंढे, बोराडे आदींच्या पथकानं ही कामगिरी बजावली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.